नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
रस्त्यांना नदीचे स्वरूप, मगरींचा रस्त्यावरून थाटात वावर. चिपळूण शहरातील चिंचनाका परिसरात महाकाय मगर आढळली आहे. याचा व्हिडिओ देखील समोर आलाय. त्यामुळे जिल्ह्यातील मगरींच्या वावराचा प्रश्न पुन्हा एकदा उपस्थित होतोय. महाकाय मगरी थेट नागरी वस्तीत आढळल्याने नागरिकांमध्येही भीतीचं वातावरण निर्माण झालंय. या मगरीचा रस्त्यावर वावर सुरू असल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल झालाय. रविवारी रात्री ही महाकाय मगर रस्त्यावर दिसून आल्याने प्रत्यक्षदर्शी मात्र घाबरून गेले होते. प्रशासनाने मगरी नदीपात्रात सोडून शहरात पोहोचणार नाहीत याची काळजी घेण्यासाठी कारवाई करण्याची मागणी देखील केली जात आहे. तसेच ही मगर पाहून रस्त्यावर जाणाऱ्या वाहन चालकांची देखील चांगलीच बोबडी वळली. चिपळूण शहरातून वाहणाऱ्या शिवनदीत मगरींचा वावर प्रचंड आहे. पावसाळ्यात अनेकदा या मगरी शहरात मानवी वस्तीमध्ये वावरताना दिसून येत असतात. प्रत्येक पावसाळ्यात नदीपात्र ओव्हरफ्लो झाल्यानंतर या मगरी रस्त्यावर आणि मानवी वस्तीत शिरत आहेत.